Vediamo cosa mi dite. Siamo in grado di fare qualcosa. Perché non siete उद्या एकोणतीस तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा साहेब प्रफुल्लजी पटेल साहेब आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी या ठिकाणी बीडला जनसन्मान यात्रेनिमित्त येणारे त्यांच्यासमवेत पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब आणि पक्षाचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार हा कार्यक्रम हा बीड विधानसभा क्षेत्रातील महिला युवक आणि शेतकऱ्यांसाठी आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती त्यांची राहणार आहे जे काही कामं या सरकारच्या माध्यमातून लोकांची झालेली आहेत त्याचा आढावा आणि त्यासोबतच इतर ज्या मागण्या आपल्या मतदारसंघातल्या शहरातल्या ग्रामीणच्या आहेत त्या लोकांच्या व्यथा आणि अडचणी आम्हीसुद्धा पक्षप्रमुखांसमोर मांडणार आहोत आणि त्यातून नक्कीच चांगलं काही ना काही आपल्या या मतदारसंघाला शहराला दादांच्या माध्यमातून भेटेल राज्य सरकारने जी लाडली बहिणी योजना दिली त्यानंतर राज्याचे लाडके मुख्यमंत्री इथं भेटमध्ये येतात कसं स्वागत करणार आहेत किती महिला उपस्थित असतील काय सांगा जेवढे पुरुषांची उपस्थिती असेल पन्नास टक्के पेक्षा जास्त ही महिलांची उपस्थिती असेल असं मला माझा अंदाज आहे याचं कारण असं की मागच्या जे दोन महिन्यापासून लाडकी बहीण योजना आपल्याकडे राबवली गेली आणि त्याचा उपयोग हा जवळपास नव्वद टक्केपेक्षा जास्त ग्रामीण भागातील महिलांनी आणि ऐंशी पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त शहरी भागातील महिलांनी घेतलेला आहे आणि हे तर फायदा आपल्या सरकारकडून महिलांसाठी झाला आहे त्यामुळे त्याच्यासाठी दादांचं धन्यवाद म्हणण्यासाठी महिला इथे येतीलच पण त्यासोबतही अजून काही प्रश्न महिलांचे आहेत अशा वर्करच पगार वाढ झाली वेतनवाढ झाली जशी अंगणवाडी सेविकांचा आणि मदतनीसांचा पण वेतनवाढीचा मोठा प्रश्न आहे ज्याच्यासाठी सरकारने पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे तर ती दादांची आम्ही कानावर घालून रिमाइंडर रिमाइंडर त्यांना देऊ की तुम्ही या गोष्टीकडे तुम्ही थोडस प्राकर्षाने लक्ष द्या आणि त्यांच्या मानधनवाढीसाठी आणि त्यांचे जे अजूनही काही प्रश्न आहेत त्याच्याकडे तुम्ही खास लक्ष द्यावा असं आमची त्यांना विनंती असते में ही राष्ट्रवादी काँग्रेसचीच यात्रा आहे याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल की एकनाथराव शिंदे साहेबाची शिवसेना असेल त्यांचे प्रमुख पदाधिकारी स्वागताला येत आहेत त्यांच्या पक्षाचा असल्यावर आम्हीच त्यांना सन्मानानं त्यांचं स्वागत करण्यासाठी जातो जात आहोत कुठलीही गटबाजी नाही कारण तीन पक्षाचा आल्याच्या नंतर काहीतरी भांड्याला भांडं लागून चर्चा होणारच पण असं काही स्फोट व्हावं हो, असं काहीही नाही जे कोणी आमच्या तिन्ही पक्षाचे मिळून जे उमेदवार ठरवतील त्याचा आनंदाने बीड जिल्ह्यातल्या दोन मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्यात कार्यक्रम होतो आष्टी पाठोदा आणि बीड पहिल्यांदा त्यांचं हेलिकॉप्टरवर दहा वाजता स्वागत केले त्यानंतर महिला आणि तरुण मुलं त्यांचं स्वागत करणार आहेत आणि प्रचंड महिलांची रॅली आणि तरुणांची रॅलीने त्यांना स्टेजकडे कडे आणण्यात येईल रस्त्यामध्ये काही शिष्टमंडळ मुस्लिम महिलांचं शिष्टमंडळ आहे व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ आहे काही ग्रंथलपालांचं शिष्टमंडळ आहे अशा अनेक शिष्टमंडळं त्यांना निवेदन देऊन आपल्या प्रश्नाची उकल कशी करणार आहेत ते बघणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्या व्यासपीठ भव्याच्या व्यासपीठाकडं ते येणार आहेत आणि इथं आल्याच्यानंतर त्यांना जर कुणाचे काही प्रश्न असतील महिलांचे ते जे काही निरासन झालं नसेल त्याच्यासाठी प्रश्न उत्तर होतील आणि ते ह्या कार्यक्रमाला संबोधित करून पुन्हा अडीच तीन वाजता आष्टीपाटो त्याकडे रवाना होतो लाडकी बहीण लाडकी बहीण त्यांना या राज्यामध्ये जवळपास चाळीस एक हजार कोटीचं बजेट लाडका भाऊ म्हणून अर्थमंत्री आदरणीय दादांनी दिलेलं आहे तर त्यांचे आभार मानण्यासाठी डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली अनेक महिला भगिनी आमच्या त्यांना राखी बांधणार आहेत आणि त्यांच्या काही सुखदुःखाची चर्चा करतील अजून काही बजेट वाढवून द्या म्हणतील जे जे काही त्यांचे प्रश्न असतील महिलांचे अंगणवाडी सेविकांचे त्या सगळ्या प्रश्नांची उकल आणि चर्चा सारी काताई आणि त्यांच्या सर्व सहकारी मैत्रिणी करतील दादा